अख्ख्या या पृथ्वी नावाच्या गोळ्यावरती पाणीपुरी आवडत नाही असा क्वचितच कोणी असेल. खायला सुरुवात केली की अगदी मनमुराद खाता यावं असं प्रत्येकाला वाटतं बरं का.
बरं का.
पण त्यामध्ये काही समस्या आहेत प्रत्येकाच्या वेगवेगळ्या. कारण पाणीपुरी आपण शक्यतो बाहेर जाऊन ठेल्यावरती खातो, मग त्यामध्ये काहींना हायजीनचा इश्यू वाटतो, काहींना असं वाटतं की उघड्यावरती खाणं हे बरं नाही, त्यात त्यांना संकोच वाटतो. आणि बव्हंशी लोकांना पाणीपुरी मोजत मोजत खाताना त्याचा आनंदच घेता येत नाही, त्यांचं बिलाकडेच लक्ष असतं.
आणि
आणि मग ह्या तिघही गोष्टींपासून 100% सुटका म्हणजे आजचा व्हिडिओ बरं का.
असतं.
ह्या सगळ्या गोष्टी आपण घरी अगदी झटपट सोप्या पद्धतीने कशा बनवायच्या हा सगळा व्हिडिओ तुम्हाला आज बघायला मिळणार आहे. आणि मनमुराद पाणीपुरीचा आनंद तुम्ही घरीच कसं लुटू शकतात याचं प्रात्यक्षिकच तुम्ही आज बघणार.
आहे.
इथं आपण 100 ग्रॅम चिंच रात्रभर ओव्हरनाईट भिजवून ठेवली होती.
आहात. ती
सोबतच आपण पिवळ्या रंगाचे हरभरे एक छोटी वाटीभर रात्रभर भिजवलेले इथं आपण शिजायला घालत आहोत. एका बाजूला बटाटेसुद्धा आपण उकळायला ठेवलेले आहेत, त्यामध्ये थोडंसं मीठ घातलं आहे. चिंचेचा कोळ आता आपण हा सगळा मिक्स करायचा आहे. रात्रभर भिजवलेली ही सगळी चिंच अशा पद्धतीने हाताने कुस्करून घ्यायची आहे आणि तिला आपण पुरणगाळ्याच्या चाळणीमधून हा सगळा चिंचेचा कोळ आपण काढून घ्यायचा आहे. पाणीपुरीची ही कृती अगदी झटपट आणि सोपी आहे बरं का. आणि मनमुराद न मोजता तुम्हाला पाणीपुरीचा आनंद घ्यायचा असेल तर ह्या छोट्या छोट्या गोष्टी आपल्याला कराव्या लागतात. हा एकदा काढलेला चिंचेचा कोळ थोडासा पाणी घालून पुन्हा कुस्करून घ्यायचा आहे आणि त्यामधून सुद्धा पुन्हा चिंचेचा कोळ निघतो बरं का, तो सुद्धा आपण व्यवस्थित ह्या चाळणीतून गाळून घ्यायचा आहे.
चिंच
चिंच ही तशी थंड प्रकृतीची असते बरं का, म्हणून उन्हाळ्यामध्ये चिंचेचं पन्ह करून पिण्याची सुद्धा पूर्वापार आपली पद्धत आहे. आता इथं आपण ही चिंच साधारणपणे 100 ग्रॅम एवढी वापरलेली आहे. मार्केटला साधारणपणे 15 ते 20 रुपयाला तुम्हाला ही आंबट चिंच मिळते.
ही चिंच बरं का.
चिंच उन्हाळ्यामध्ये घेऊन जास्तीची कशी घरामध्ये स्टोअर करून ठेवायची याचा सुद्धा एक अप्रतिम व्हिडिओ आपण चॅनलवरती अपलोड केलेला आहे. वर दिलेल्या आय बटनला टच करून तुम्ही तो बघू शकता.
आता हा चिंचेचा
चिंचेचा कोळ मिळाल्यानंतर तुम्ही याला गॅसवरती गरम करायला ठेवायचं आहे. त्यामध्ये आपण साधारणपणे 300 ग्रॅम गूळ घातला आहे, पाव चमचा जिरा पावडर घातली आहे आणि पाव चमचा लाल तिखट घातलं आहे, अर्धा चमचा यामध्ये काळं मीठ घालायचं आहे आणि मग याला मस्तपैकी गूळ वितळेपर्यंत मध्यम आचेवरती गरम करून घ्यायचं आहे.
बरं का.
म्हणजे तुमचं गोड आंबट पाणी पाणीपुरीसाठीचं जे लागतं ते तयार झालेलं आहे बरं.
बरं का.
व्हिडिओ खूप गमतीशीर आणि सोपा होणार आहे बरं का, मनोरंजक व्हिडिओ तर आहेच, अगदी सोपा आणि सगळे पाणीपुरीचे जे जिन्नस असतात ते आपण झटपट आत्ताच्या आत्ता ह्या व्हिडिओमध्ये बनवताना बघणार आहोत. आता इकडे आपण हे छोले म्हणूया, यांना मस्तपैकी शिजत घातलेले आहे. तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने शिजलेले हे छोले आपण पातेल्यात ठेवलेले आहेत. इकडे बटाटासुद्धा आपला शिजत आलेला आहे. हे दोन जिन्नस आपल्याला लागणार आहेत.
सुरीच्या मदतीने इकडे
इकडे आपण बटाटा शिजला आहे का नाही ते चेक करून घेत आहोत. आणि बाजूला आपले जे छोले शिजत आलेले आहेत त्यामध्ये थोडंसं काळं मीठ आपण घालायचं आहे आणि त्याला मिक्स करून ते बाजूला ठेवून द्यायचं आहे. मिक्स केलेल्या ह्या छोल्यांना काळ्या मिठाचा मस्त असा फ्लेवर येतो बरं का आणि खाताना खूप मजेदार.
पुढचं पाणीपुरीतात.
पाणीपुरीमधला सगळ्यात महत्त्वाचा जिन्नस म्हणजे पुदिना बरं का. पाणीपुरी म्हटलं की पुदिना आलाच, त्याची तुम्ही पानं मिळवू शकतात किंवा आता आपल्याकडे हिरवी पानं नाही आहेत त्यामुळे आपल्याकडे पुदिन्याची वाळवलेली पानं आहेत बरं. त्या वाळवलेल्या पानांची इन्स्टंट आपण झटपट मिक्सरला फिरून पावडर बनवून घेतलेली आहे बरं का. याचासुद्धा अप्रतिम असा एक व्हिडिओ आपण चॅनलवरती अपलोड केलेला आहे, तुम्ही वर दिलेल्या आय बटनला क्लिक करून ते बघू शकतात. आता मिक्सरच्या भांड्याला काही हिरव्या मिरच्या घातल्या, त्यामध्ये लसूण घातला आहे, भरपूर सारा कोथिंबीर घातला आहे, पाव चमचा सेंधव मीठ घातलं आहे, अर्धा लिंबू पिळला आहे आणि थोडंसं पाणी घालून ह्याची मिक्सरला मस्तपैकी फाईन पेस्ट तयार करून घेतली. आता ही मजेदार पेस्ट आपण एका मिक्सिंग बाउलमध्ये काढूया आणि त्यामध्ये आपल्याला हवं तेवढं पाणी घालून याची कन्सिस्टन्सी ॲडजस्ट करूया.
बरं का.
ह्या एकदम मस्तपैकी तिखट आणि चटपटीत असं पाणी आपण पाणीपुरीसाठी तयार करून घेतो.
पाण्यात
पाण्याला हिरवागार रंग हिरवी मिरची आणि कोथिंबीरीचा आलेला आहे. तो इतका हिरवागार का दिसतोय माहिती का? आपण त्यामध्ये जो अर्धा लिंबू पिळून घातला आहे. बरं, आणखीन चटपटीत बनवण्यासाठी यामध्ये अर्धा चमचा आपण काळं मीठ घातलं आहे, ब्लॅक सॉल्ट घालायचं आहे, पाव चमचा जिरा पावडर घालायची आहे आणि साधारणपणे एक चमचा किंवा त्यापेक्षा थोडीशी जास्त आपण पुदिना पावडर यामध्ये घातली आहे.
त्यामुळेच
तुम्हाला जर ताजे पुदिन्याची पानं जर मिळाली तर तुम्ही आपण ज्यावेळेस मिरची कोथिंबीरीचं वाटण केलं त्यामध्येच तुम्ही पुदिन्याची पानं घालून ही चटणी तयार करून घेऊ शकतात. आता हे सगळं मस्तपैकी मिश्रण करून घेतलेलं आहे.
त्या
आधीच आपलं आंबट गोड चटपटीत पाणीसुद्धा ऑलरेडी तयारच आहे, त्यामुळे दोन बाउलमध्ये एक तिखट आणि एक आंबट गोड असे दोन्ही बाउल आपण पाण्याचे रेडी करून ठेवलेले आहेत. आता पुढच्या तयारीला लागूया. यासाठी आपण एका मिक्सिंग बाउलमध्ये थोडंसं डाळीचं पीठ घ्यायचं आहे. अर्धी वाटी आपण डाळीचं पीठ घेतलं आहे. वजनासाठी तुम्हाला सांगतो 50 ग्रॅम डाळीचं पीठ आपण घेतलं आहे.
व्हिडिओमध्ये
दाखवल्याप्रमाणे इतकं पातळ कन्सिस्टन्सीचा आपल्याला हा घोळ तयार करायचा आहे. त्यामध्ये थोडं थोडं पाणी घालून अगदी असा पोरिंग कन्सिस्टन्सीला आपण हे सगळं तयार करायचं आहे. आता आपण त्याला अशा पद्धतीने तुमच्याकडे जर तळणाचा झारा असेल तर त्यामध्ये किंवा एखादा गोल छिद्राचा छोटा झारा जरी असला तरी त्यावरती तुम्ही अशा पद्धतीने हे पातळ बॅटर टाकायचं आहे. त्यातनं ड्रॉप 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 असे ते पडतील अशा पद्धतीने फक्त आपल्याला तो झारा हवा आहे.
एव्हाना
तुमच्या लक्षात आलेलंच आहे, आपण फिक्की बुंदी तयार करून घेत आहोत बरं का. हे सगळे पाणीपुरीला सपोर्ट करणारे छोटे छोटे आयटम्स आहेत.
तुम्ही
बघू शकतात अतिशय अप्रतिम अशी फिक्की बुंदी आपली ही तयार होते. यामध्ये आपण फक्त डाळीच्या पिठामध्ये पाणी घालून त्याचं बॅटर तयार केलं आहे. गरम तेलामध्ये डायरेक्ट आपण ती बुंदी झारायला सुरुवात केली आहे आणि ती मस्तपैकी तळून झाल्यानंतर तुम्हाला मी त्याचं टेक्स्चर दाखवणार आहे. तुम्ही मित्रांनो पाणीपुरीचा हा परिपूर्ण असा व्हिडिओ आपण बनवत आहोत.
बघू शकता.
बुंदीनंतर पुढचं एक सरप्राईज तुमची वाट बघतोय, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा.
फिक्की
की बुंदी ही अगदी परफेक्ट झाली आहे. याचं एकच मापदंड आहे, ती म्हणजे गोल दाणा असला पाहिजे आणि क्रिस्पी असली पाहिजे. बस तुमची बुंदी ही अगदी परफेक्ट आहे आणि आपली त्या चौकटीत त्या कसोटीवरती ही अगदी 100% उतरलेली. तुम्ही बघू शकता अगदी गोलाकार दाणे असलेली आपली ही फिक्की बुंदी तयार आहे.
पाणी
पाणीपुरीचा एक एक पदार्थ तयार होतोय आणि उत्सुकता जशी काही शिगेला पोचते बरं का. तुम्हाला जिथे कुठेही हे सगळं आवडेल तिथे लाईक द्यायला अजिबात कंजूशी करू नका बरं का. तुमच्या लाईकमुळे आमचं प्रोत्साहन वाढतं. आणि तेव्हा तुमच्या लक्षात आलेलंच असेल, खूप मेहनत घेऊन आम्ही हा सगळा व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करत आहोत.
आणि आणि
बऱ्याचदा आपण प्रयत्न करत नाही, त्यामुळे आपल्याला असं वाटतं की आपल्याला घरी जमेल की नाही. त्यामुळे सुद्धा तुमचा विश्वास वाढावा म्हणून अगदी सोप्या पद्धतीने अगदी झटपट तुम्हाला हे सगळं आम्ही करून दाखवतो. तुम्ही इथेच बघू शकतात अगदी गोल गोल दाण्यांची क्रिस्पी, तुम्ही आवाजही ऐकू शकतात.
दाखवत आहोत.
बुंदी आपली तयार आहे. करण्यापूर्वी आपल्याला असं वाटत होतं की खारी बुंदी किंवा साधी बुंदी आपण कशी करू शकतो. चला मग आता बुंदी झालेली आहे. त्याच बाउलमध्ये आपण पुन्हा एक वाटी डाळीचं पीठ घेतलं आहे, त्यामध्ये बारीक असा मस्तपैकी ओवा घातला आहे आणि 2-3 चमचे तेल घालून मोहन घालून मीठ घालायचं आहे आणि थोडं थोडं पाणी घालून एकदम घट्टसर असं आपण याचं बॅटर तयार करणार आहोत, याचा डो तयार करणार आहोत.
चवीनुसार
हे मळून घेणार आहोत.
यामध्ये
ओवा घालताना अगदी बारीक असेल तरच घाला, नाहीतर तो ऑप्शनल आहे, नाही घातला तरी चालेल.
इथं आपण
डाळीचं आतपाव म्हणजे साधारणपणे 125 ग्रॅम इतकं डाळीचं पीठ घेतलेलं आहे. तुम्ही बघू शकता व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे इतकं घट्टसर आपण हे पीठ मळून घेतलेलं आहे.
आहे.
आणि त्यानंतर आपल्या घरामध्ये जो अवेलेबल असेल तो शेवांचा साचा घ्यायचा आहे.
आणि
अगदी बारीक शेवांचा मोल्ड किंवा ती चकती लावून आपण तेलामध्ये, गरम तेलामध्ये शेव झारून घ्यायचे, ज्यामध्ये आपण आधीच ऑलरेडी बुंदी तळली त्याच तेलामध्ये आपण ही शेवसुद्धा तळून घेत आहोत.
तुम्ही
बघू शकतात आपल्या बारीक शेवांचा पहिलाच घाण अतिशय अप्रतिम असा त्या कढईमध्ये दिसत आहे.
आणि शेव तळण्याचं
अगदी सोपं टेक्निक असतं. गरम तेलामध्ये सोडलेली शेव अगदी बुलबुडे थांबले तिचे की तिला एकदा फक्त हलकंसं पलटी करायचं आहे आणि लगेच तिला वरती तुम्ही काढून घ्यायचं आहे. अवघ्या ह्या चाटच्या विश्वामध्ये म्हणजे पाणीपुरी, शेवपुरी, दहीपुरी, रगडा ह्या अशा सगळ्या गोष्टींमध्ये हा शेव जो आहे तो अतिशय एकदम मजेदार असा क्रंच ॲड करणारा पदार्थ आहे बरं का. याच्यामुळे एक रंगत सगळ्या पदार्थाला वाढून बघू शकतात.
जाते.
अतिशय परफेक्ट अशी आपली ही शेव बनलेली आहे. त्याचा आपण आता टेक्स्चरसुद्धा चेक करणार आहोत. तुम्ही बघू शकतात हातात आपण त्याला हलकंसं चुरगळलं की त्याचा क्रंच तुम्हाला ऐकू येईल. अगदी कुरकुरीत अशी ही शेव, मजेदार शेव तयार झालेली आहे.
आता
पुढची उर्वरित शेवसुद्धा आपण बनवून घेऊया. तुम्ही बघितलं अगदी इतक्या सोप्या पद्धतीने तुम्हाला सुद्धा अशाच पद्धतीने ही शेव बनवता येणार आहे. तुम्हाला मी डाळीच्या पिठाच्या पदार्थांचं एक गणित सांगतो. साधारणपणे आपण बुंदी बनवताना सुद्धा 50 ग्रॅम डाळीचं पीठ घेतलं, त्याचे जवळपास 100 ते 125 ग्रॅम इतकी बुंदी आपली तयार झाली. आता इथं शेव घेताना सुद्धा आपण 125 ग्रॅम डाळीचं पीठ घेतलं होतं, त्याची जवळपास पाव किलोपेक्षा जास्त आपली शेव तयार झालेली आहे. म्हणजे साधारणपणे दुप्पट हा पदार्थ पाणीपुरी करताना, पाणीपुरी खाताना पुरीमध्ये भरण्यासाठी एक विशिष्ट प्रकारचं फिलिंग असतं बरं का.
आता तयार होतो
त्यासाठी आपण उकडलेले बटाटे इथे घेतलेले आहेत आणि उकडलेले छोले म्हणजे हरभरे. तुम्ही हरभरे कुठल्याही प्रकारचे घेऊ शकता, तुमच्याकडे जे अवेलेबल असतील ते. फक्त त्याला व्यवस्थित शिजवून घ्यायचं आहे. आता हे दोन्ही आपण एकत्र मॅश केले, त्यामध्ये काळं मीठ घातलं आहे. आपल्याला आवडत असेल तर त्यामध्ये बारीक चिरलेला कांदा आणि त्यामध्ये कोथिंबीरसुद्धा घालायची आहे.
घालायचं
आता एका मिक्सरच्या भांड्याला 5-6 लसणाच्या पाकळ्या घेतल्या आहे, 4-5 हिरव्या मिरच्या घेतल्या आहे, त्याची जाडसर भरड तयार करून घेतली आहे. याचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकतात. एका फ्राईंग पॅनमध्ये आपण थोडंसं तेल घेतलं आहे, त्यामध्ये जिरं तडतडलं की त्यामध्ये ही सगळी भरड घालायची, छान परतून घ्यायची आहे. त्यामध्ये पाव चमचा हळद घालायची, तीसुद्धा छान मिक्स करून घ्यायची आहे. आणि ह्या सगळ्या मस्तपैकी फोडणीमध्ये आपण बटाटे उकडलेले जे आहेत ते कुस्करायला सुरुवात करायची.
आहे.
साधारणपणे आपण मध्यम आकाराचे 4 उकडलेले बटाटे यामध्ये कुस्करून घेत आहोत. मॅश करून घ्यायचं आहे, त्यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि याला छान मिक्स करायचं.
हलकं
कसं याला परतून झालं की यामध्ये बारीक चिरलेलं कोथिंबीर घालायचं आहे आणि नंतर थोडंसं 1-2 मिनिटासाठी हाय फ्लेमवरती आपण याला मस्तपैकी परतायचं आहे. त्यामुळे अशा पद्धतीने तो खाली खमंग असा लागतो आणि मध्ये खमंग लागलेल्या भागामध्ये आपण पाणी घालायचं आहे. अशा पद्धतीने व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे याची एक वेगळी टेस्ट आणि एक वेगळा फ्लेवर येतो बरं का.
असंच तुम्ही ठेलेवाल्याकडे जेव्हा जाता त्यावेळेस तुम्हाला एक वेगळी अशी टेस्ट त्यामुळेच लागते बरं का.
खमंग या
याच्यामध्ये तुम्ही भिजवून शिजवलेले वाटाणेसुद्धा घालू शकतात बरं का. तुम्ही गाडीवर किंवा बाहेर कुठे रगडा प्रकार जर खात असाल तर त्यामध्ये अशाच प्रकारचं मिश्रण तुम्हाला तयार करून त्यात सर्व केलं आलंच असेल ना.
तुमच्या लक्षात जातं.
आता आपण परिपूर्ण अशी पाणीपुरीची ही संपूर्ण रेसिपी बघत आहोत. तुम्ही लाईक तर इथे देऊ शकतात बरं का, नक्कीच तुम्ही अजिबात कंजूशी करू नका. आता शेवटी सगळ्यात महत्त्वाचं पाणीपुरीच्या ह्या रेसिपीमध्ये पुरी जी आहे ती आपण आता तळून घेणार आहोत.
आता मित्रांनो,
मार्केटला साधारणपणे 100 ते 150 रुपयाच्या दरम्यान किलो अशा भावाने आपल्याला रेडी टू फ्राय अशा पाणीपुरीच्या पुऱ्या अवेलेबल असतात बरं का. आपण त्याप्रमाणे इथून अशा पुऱ्या विकत आणलेल्या आहेत आणि त्या आता आपण तळून घेत आहोत. आम्ही तर साधारणपणे 4 जणांसाठी 300 ग्रॅम इतक्या पाणीपुरी तळून घेतल्या.
खरं म्हणजे चार
4 जणांसाठी 300 ग्रॅम पुऱ्या म्हणजे हे खूप झालं बरं का. पण आपण म्हणतो ना की अरे पाणीपुरी आहे ती, ते काही जेवण नाही आहे, हे खाऊन झाल्यानंतर आपल्याला जेवायचं आहे अजून. पण आम्ही जेवणासारख्याच पाणीपुऱ्या खाल्ल्या आणि तरीसुद्धा त्या भरपूर उरल्या बरं का. म्हणजे अनलिमिटेड असं सगळं हे मनमुराद आपण म्हणणार होतो त्या पद्धतीने हे सगळं घरी झालेलं आहे.
बरं पाणीपुरी
पाणीपुरीच्या रेसिपीमध्ये पुरी बनवणं हे खूप कुटाण्याचं वाटतं, त्यामुळे आपण आयत्या पुऱ्या इथे आणलेल्या आहेत. तुम्ही जर म्हणत असाल की पुरीसुद्धा आम्हाला घरीच बनवायची आहे तर त्याचा पुढचा व्हिडिओ मी आणायला तयार आहे. त्यासाठी मला तुमच्या 100 कमेंट्स हव्या आहेत.
बरं आपल्या उर्वरित
उर्वरित पुऱ्या तळून होतात तोपर्यंत तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. माझ्या रेसिपीज तुम्हाला आवडतातच, त्यांना लाईकसुद्धा करा आणि तुमच्या मित्र आप्तेष्टांमध्ये विशेषतः खवय्यांमध्ये तुम्ही ह्या रेसिपीज शेअर जरूर करा बरं का. आणि लवकर तुम्ही लाईक द्या, नाहीतर मी तुम्हाला आज पाणीपुरीची प्लेट तुमच्या हातात देणारच नाही आहे. तुम्ही दरवेळेस आणि सबस्क्राईब पण करून ठेवा, बेल आयकन पण प्रेस करून ठेवा, म्हणजे माझ्या पुढच्या रेसिपीज तुमच्यापर्यंत लगेच आणि वेळेवर पोहोचतील बरं का.
असंच करतात.
चला मग आता आपण सगळं हे सर्व करून घेऊया. ह्या मस्तपैकी चटपटीत पाण्यामध्ये तुम्ही बघू शकता अजूनही ते हिरवगार जसंच्या तसं आहे. त्यामध्ये आता आपण फिकी बुंदी टाकून घेऊया बरं का. अशा पद्धतीने आपण हे पाणी सर्व केलं की खूपच मजेदार वाटतं. इकडे आपण हे गोड पाणी पण तयार करून घेतलेलं आहे.
चला आता आपण तयार करून घेतलेलं.
रगडा आणि पाणीपुरीच्या प्लेट्स लावूया आणि मनमुराद, शब्दशः मनमुराद बरं का, कारण हायजीन आणि घराच्या बाहेर आपण काही खातोय याचा संकोचसुद्धा आता यामध्ये उरलेला नाही आहे. आणि याचं अर्थकारणसुद्धा समजून घ्या तुम्ही, खूपच कमी पैशामध्ये वाटेल तितके अनलिमिटेड पाणीपुरीच तुम्ही इथे खाऊ शकणार आहात. मित्रांनो आजची ही रेसिपी अगदी सोपी होती बरं का, पण यापेक्षाही जर तुम्हाला सोपं हवं असेल, टाईम कन्झ्युम कमी व्हावा तुम्हाला असं वाटत असेल, इन्स्टंट व्हावं असं तुम्हाला वाटत असेल तर शेव, बुंदी आणि पुऱ्या तुम्ही ऑलरेडी प्रिपेअर करून ठेवू शकतात, कारण त्याचं शेल्फ लाईफ हे तसं बऱ्यापैकी चांगलं असतं. त्यामुळे तुम्ही इथे ऑलरेडी तयार करून ठेवा. फक्त पाणी हे ताजं तुम्ही फ्रेश बनवा ज्यावेळेस तुम्हाला पाणीपुरीचा बेत करायचा आहे, आणि एन्जॉय करा ना, मस्त मजा करा. चला आता एकच काम उरलं आहे, सर्व करायचं आहे आणि ताव मारायचा आहे. भेटूया पुढील भागात अशाच उपयुक्त माहितीपूर्ण संपूर्ण रेसिपीच्या व्हिडिओसह. तोपर्यंत बघत राहा Mayudhika recipes. Thank you for watching. Good bye, take care.